मित्रांनो बघा, इथंशी बघू शकता छोटा सर्जा, ओरिजिनल हिंदकेसरी मित्रांनो, महाराष्ट्र केसरी 25-26. मित्रांनो बघा, मुंबईचा छोटा वस्ताद, तर मित्रांनो बोलता घोटकरांचा सर्जा देखील आलेला आहे, बघू शकतात तुम्ही. टॉपचा हत्यार आहे मित्रांनो बघा. आणि पुन्हा एकदा मित्रांनो उसाटणे मैदानावरती त्याची उपस्थिती लाभली, बघू शकतात. हे बघा मित्रांनो, इथं बघू शकतात मित्रांनो, टेम्पो आहे छोट्या सर्जाची, मोठा सर्जा. बघा असं मित्रांनो, वाटतं तुम्हाला शांत आहे, पण याच्या शांत स्वभावावरती जाऊ नका. तुम्हाला तर माहिती आहे, अखंड महाराष्ट्र मित्रांनो या नंदीने गाजवला आहे आणि मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद मित्रांनो, छोटा पॅकेट बडा धमाका याची ओळख आहे. डालता है, रुको. ये देखो, ये भी अच्छा दौड़ता है अपना घोटगाव का. हे बघा मित्रांनो, फॅन्स लोक बघू शकतात, फॅन्स किंवा पाटीरेखे असू शकतात. बसलात ते निवांतपणे. बघा, खूप मोठी इकडे टीम आहे, बघू शकतात. बघा बघा, आपले घोटगावची मंडळी सगळी सर्जा सोबत आलेत.